नमस्कार, Lean Manufacturing मराठी मध्ये आपलं स्वागत आहे. मी Rajendra Gangan. आजपर्यंत आपण पाहिलं की लीन म्हणजे काय, लीनचा उपयोग कुठे कुठे होतो तो तुम्ही आता पाहिला आहात आणि शिकला आहात. तसेच लीनमधले जे वेस्टेजेस असतात ते कुठले असतात, ते कसे ओळखायचे आणि ते कसे कमी करायचे हे तुम्ही आपण शिकला आहात. तर या सर्वातून तुमच्याकडे तुम्ही ते व्हिडिओ पाहून तुमच्या जीवनामध्ये असेल, तुमच्या ऑफिसमध्ये असेल, तुमच्या फॅक्टरीमध्ये असेल, हे तुम्ही वेस्टेजेस जे आहेत वेस्टेजेस ते तुम्ही ओळखले आहेत का आणि ते कुठले वेस्टेज आहेत हे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला कळवावं अशी तुम्हाला मी आग्रहाची विनंती करतो, जेणेकरून मला कळेल की तुम्ही Lean Manufacturing म्हणजे काय हे तुम्हाला व्यवस्थित समजलं आहे आणि त्याचा तुम्ही तुमचा तुमच्या जीवनामध्ये वापर करत आहात. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्याच्यामध्ये आपण लीनमधले जे टूल्स आहेत, कुठले टूल्स आहेत ते आपण शिकणार आहोत आणि जाणून घेणार आहोत की लीनमधले कुठले कुठले टूल्स आहेत जे वापरल्यामुळे त्याचं सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद.